हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, मी काल पुण्याला गेलो दादा, ते ऑनलाईनचं झालेलं आहे. तर आज शनिवार बाजार दिवस आहे, तर आज शिरूरला ते ऑनलाईन <clears throat> certificate आहे, दिव्यांग सर्टिफिकेट आणि ODID card, तर ते आता मिळणार आहे. तर 10 वाजता मी फोन केला होता, तर ते म्हणजे 10 वाजता उघडणार आहे ऑफिस, 10 वाजता या. आता 10 वाजता गेल्यानंतर मग त्या तोपर्यंत आता हे घरची एक आमची आता उन्हाळ्याची अंडी कोण खात नाही, तर ते अंडी विकायचे, तर इथं काय कोणी गिऱ्हाईक लागत नाही, तर ते जायचे. मग चला म्हणलं ते एक ते अंडी विकायचं काम होईल आणि ते सर्टिफिकेटचं काम होईल त्याकरता. आणि आज बाजाराचा दिवस आहे, चला म्हणलं सकाळी सकाळी लवकर जाऊन यावं परत. ठीक आहे. हे बघा, आज शनिवार बाजार बघा. आज बाजारला आलो, पण काय अंडी आम्ही आज विकायला आणले होते, पण काय बाजार नसल्यामुळं ते काय 5 आणि 6 रुपये असे लय मंदी आहे अंड्यांना सुद्धा या उन्हाळ्यामुळं. आणि उष्णता फार भरपूर असल्यामुळे हे कोंबड्या यांना सुद्धा पण गिऱ्हाईक कमी आहे जरा. आणि नाव काय म्हणले आपलं?
सादिक बागवान.
हे सादिक बागवान बघा, हे आमचे गाववाले, आंबल्याचे गाववालेचे बघा.
आंबळ्याचे.
पण ते आता बरेच दिवस झाले स्थायिक शिरूरला आहेत, तर ते आता असं इथं याचं मटण मुर्गीचा व्यवसाय करतात इथं, आणि ते शिरूरलाच राहतात. तर आज बाजारात त्यांची भेट झाली बघा, तर आनंद झाला. ठीक आहे, कसं काय काय व्यवसाय कसं काय चाललाय?
जरा मंदी पोषण झाली मार्केटमध्ये.
मंदी चालली का?
हे आता आमचे भाऊ नगरवरून येतात.
हां, हे नगर. काय नाव म्हणले आपलं?
विनोद परदेशी.
विनोद परदेशी. नगरहून येता तुम्ही?
नगरवरून.
सगळे बाजार करता का?
हो, सगळे बाजार.
सगळे बाजार. कसं काय मार्केट कसं काय, मंदी आहे का तेजी आहे?
सध्या मंदी आहे, उन्हामुळं बाजार नाही.
उन्हामुळे म्हणजे सगळीकडेच मंदी आहे. आता काल टोमॅटोचं बघितला बघा व्हिडिओ बघा तुम्ही टोमॅटोचा, तर ते टोमॅटोचा व्हिडिओ सुद्धा म्हणजे तो लोकांनी फेकून दिले गाडीची गाडी सब.
हे आमच्या नदी भय आले, हे बी व्यापारी, हे अरे युट्यूब चालू आहे.
तुमचं नाव काय म्हणले?
शेख अकबर.
शेख अकबर. कुठून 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 आले आपण?
आम्ही भिंगारून, नगरहून हो.
भिंगारवरून. मी तो डेली येता का?
हो, नाही, दर दर आठवडे येतात.
म्हणजे कोंबडी अंडी वगैरे धंदा करता.
हा, कोंबडे, अंडे, बकरू.
तर मग कसं काय बकऱ्याचा करता?
हा.
कसं काय बाजार मार्केट कसं काय?
आता म्हणा थोडा गार आहे.
हा, नाही नाही, पण आता चैत्री पौर्णिमा त्यामुळे जरा थोडं तेजी असं ना, आता यात्रा वगैरे चालू आहे.
नाही नाही नाही, फक्त जत्राला आहे म्हणलं, थोडाफार चांगला म्हणलं, आता ते इकडे कमी आहे.
हा, विक्रीला कमी आहे, पण आता सुरूच आहे ना यात्रेमुळं बकराचे बाजारभाव कडक असते.
हा. हा, आता आहे.
हा, थोडी कडक असते. काय म्हणले आपलं नाव?
माझा अफजल शेख.
अफजल.
अफजल शेख.
अफजल शेख. काय काय व्यापार करता आपण?
आपण गावरान कोंबड्याचं करतो.
गावरान कोंबड्याचं करता. कसं काय गावरान कोंबड्याचं कसं काय?
आहे बाजार तर चांगला आहे थोडा.
चांगलं आहे. गावरान हे आता एक यात्रा आहे, यात्रा सीझन चालू ना, त्यामुळे थोडा हा यात्रेला माल चांगला जातो.
हा, यात्राला माल जातो, चांगला जातो.
हे बघा, हे मार्केट आहे बघा इथं, हे शिरूरचं अंडा कोंबड्या मार्केट आहे बघा इथं. इथं आता यांची मुलाखत घेतली का, पण ते म्हणले जरा थोडा आता एक चैत्री पौर्णिमा यात्रा आहे, त्यामुळे थोडं.
गावरान गावरान प्युअर गावरान 450 रुपये किलो झाला आता घ्यायला.
नाही नाही,
कवा बी आणा घोडनदीच्या बाजारात.
450 रुपये किलो.
किलो हो.
आणि नाही नाही
हे व्यापारी लय मोठे, हे घेतात लंडनला.
450 रुपये किलो घेतो आपण, कवा बी आणा बाजारात.
नाही, बरोबर, हां बरोबर आहे म्हणायला. पण आता हे काय आहे, हे आता यात्रा सीझन चालू आहे, त्यामुळे झालं बकराला यायला जरा थोडं वॉन्टेड आहे.
ये जत्राचा टाइम आहे, 500 रुपये किलो पर्यंत होईल.
हां, 500 रुपये किलो नाही, पण आता ह्याच सीझनला 500 पाहिजे ना या चैत्र.
हो हो, येणार ना आता, जत्रा येणार ना मेची, 500 रुपये सुरू झाली का 500 रुपये किलो पर्यंत घेऊ आपण गावरान.
झाली सुरू झाले. चालतंय, धन्यवाद, धन्यवाद सादिक. मी काल पुण्याला गेलो होतो, ऑनलाईन त्यांनी केलं आणि इकडं फोन केल्यानंतर शिरूरला बघा आज सकाळी आलो होतो, त्या कचरे हेच ऑनलाईनवाले त्यांनी बघा माझं हे ऑनलाईन सर्टिफिकेट काढून ठेवलं. आणि दुसरी गोष्ट बघा, UDID card हे सुद्धा लगेच मला मिळालं बघा. हे UDID card, हे UDID card बघा हे मिळालं. तर धन्यवाद मान्य पाहिजे. आणि ते आज दुकान बंद असलं, शनिवार आज बाजार होता, दुकान बंद जरी असलं तरी त्यांनी एक काढून दुसऱ्या एका दुकानात ठेवलं होतं आणि मी आता घेऊन आलो बघा. तर आता शिरूरला फार उष्णता आहे आणि गर्दी असल्यामुळं आता मी परत निघालो आहे बघा आता. तर धन्यवाद त्या कचरे सरांचं, त्यांनी आज आता त्याने माझं काढून दिलं. आज ते मला आता ग्रामपंचायत ऑफिसला जमा करायचे आहे. हे बघा इथं आम्ही आता नाश्ता केला बघा, आणि नाश्ता करून आता जरा थंड घेतलं थोडं आणि आता जातो बघा. आता निघालो आता आम्ही घरी, कारण बाजारचा ऊन जास्त झालं आहे आणि ऊन जास्त झालं आहे आणि थांबायला पण बाजारात घ्यायचं होतं, पण आतमध्ये गर्दी भरपूर आणि ऊन भरपूर, त्यामुळं नको म्हणलं चला. आता मुख्य म्हणजे माझं महत्त्वाचं म्हणजे UDID कार्डचं काम झालं आणि ते आता पंचायत ग्रामपंचायतमध्ये जमा करायचे आणि पुढचं कारवाई करायची. तर आता मग चला आता निघूया. <clears throat>